देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. अशावेळी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी सोशल मीडियावरून हिंदू देवदेवतांवर आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केल्या जात आहेत. रोहित कुंभार या व्यक्तीनं भारतमाता, प्रभू श्रीराम, लक्ष्मण यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकली आहे. भाजपच्या वतीनं त्याचा तीव्र शब्दात निषेध करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना काही समाजकंटक जाणीवपूर्वक दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. रोहित कुंभार या व्यक्तीनं भारतमाता, प्रभू श्रीराम, लक्ष्मण यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रसिद्ध केली आहे. भाजपच्या वतीनं त्याचा निषेध करून संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेतली.
व्हायरल पोस्ट राहुल कुंभार नावाचा कोण एक व्यक्ती आहे, त्यानं त्याच्या प्रोफाईलवरती अनेक मोदींच्या संदर्भातल्या चुकीच्या पोस्ट व्हायरल करत आहे. त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी तक्रार द्यायला आलो आहे. यामध्ये नरेंद्र मोदींच्या मणिपूरच्या एका कुठल्या तरी गोष्टीवरनं एक नग्न महिला दाखवून मोदी आणि अमित शहा प्रभू रामांच्या वेशामध्ये त्या ठिकाणी उभारलेले त्यांच्या शेजारी दाखवलेले आहेत. ही अतिशय विडंबनात्मक ही गोष्ट आहे. देशाचे सर्वोच्च पद असणाऱ्या मोदींच्याबद्दलची अशी पोस्ट करणाऱ्यावर कडक कारवाई करावी म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले. एस पीने सांगितलेलं आहे, ताबडतोब त्याला आम्ही या ठिकाणी आणून त्याच्यावर कडक कारवाई करू.
दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्वतः त्या पोस्टची सत्यता पडताळली आणि सायबर क्राईमच्या अधिकाऱ्यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. यावेळी भाजप सरचिटणीस डॉक्टर सदानंद राजवर्धन, ॲडव्होकेट संपतराव पवार, अमर साठे, शैलेश पाटील, प्रदीप उल्पे, अनिल कामत, अमेय भालकर, सुनील पाटील, रविकिरण गवळी, हर्षद कुंभोजकर, शंतनू मोहिते यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.